उंची कमी करण्याचा प्रश्नच येत नाही असं म्हटलंय.
हो, माझा सहा तारखेला तारांकित प्रश्न होता, तो स्पेसिफिक प्रश्न होता की एक पहिला मी त्यांना प्रश्न विचारलेला की उंची कमी करण्याबद्दल, उंची न वाढू देण्याबद्दल कुठल्याही राज्यांचा ह्या बाबतीत विरोध आहे, कुठल्या वेगवेगळ्या राज्यांचा विरोध आहे का? दुसरा मी त्यांना स्पेसिफिकली विचारलं की ही उंची कमी का जास्त ठेवण्याबद्दल तुम्ही कुठली तांत्रिक समितीचं गठन करणार आहात का, आणि जर करणार असाल तर त्याची तुम्ही माहिती द्यावी, आणि ही डॅमची उंची कमी करण्यासाठी तुम्ही काहीतरी पावलं उचलणार आहे का त्या तक्रारीमुळे? तर त्याला उत्तर येताना असं आलेलं आहे की मुळातच ही जी डॅमची बांधणी करायचं ठरलं ती पाचशे चोवीस पॉईंट वर काहीतरी मीटरचीच त्रेसष्ट मीटरचीच मूळ संकल्पना कर्नाटक शासनाने मांडली होती. सुप्रीम कोर्टाच्या त्यावेळच्या तत्कालीन सुप्रीम कोर्टाच्या अंतरिम आदेशामुळे ती पाचशे एकोणीस बांधकाम पाचशे चोवीसचं झालेलंच आहे, फक्त वापर म्हणजे दरवाजे हे पाचशे एकोणीसच्या लेवलपर्यंतच मर्यादित ठेवावेत हा त्यावेळी निकाल झाला. ह्यानंतर जो लवाद आहे कृष्णा ट्रायब्युनलचा, त्या लवादापुढे महाराष्ट्र कर्नाटक लवादाच्या पुढे हा ही चर्चा झाली. त्या लवादात महाराष्ट्र शासनाने त्यावेळेला विरोध दर्शवला की ह्या उंची वाढण्याने आमच्या महाराष्ट्रातली गावं बुडणार आहेत, हा विरोध दर्शवला, ही वस्तुस्थिती आहे. त्याबरोबरीनं तत्कालीन आंध्र प्रदेश, जे आता आंध्र प्रदेश आणि तेलंगणाचं विभाजन झालं आहे, तत्कालीन आंध्र प्रदेश खालच्या बाजूला असल्यामुळे त्यांनी तक्रार केली, तुम्ही उंची वाढल्यावर तुमचा पाणी साठा वाढेल, आम्हाला खाली येणाऱ्या पाण्याला पाण्याची संख्या कमी होईल. ही तक्रार नोंदवल्यावर लवादानी ह्याबाबत ह्या दोघांचेही आक्षेप त्यावेळेला फेटाळलेले आहेत आणि त्यांना गो अहेड दिलेला आहे असं ह्या उत्तरात त्यांनी कळवलेलं आहे. आणि हे निकाल झाल्यानंतर आज तागायत कृष्णा खोऱ्यातल्या कुठल्याही राज्यानं कुठलाही आक्षेप नोंदवला नसल्याचं आज उत्तरात आम्हाला कळलेलं आहे.
कृष्णा खोऱ्यातील कुठलेही राज्य म्हणजे महाराष्ट्र हितात आलं म्हणायचं.
याचा अर्थ असा घ्यायचा की महाराष्ट्र सरकारने कुठली भूमिका घेतली नाही. महाराष्ट्र सरकारची अलमट्टी धरणची उंची वाढवण्याकरता होकार आहे असं याचा अर्थ घ्यायचा का?
नाही, ह्याला असंच आहे की हे बघा, होकारपेक्षा त्यांनी विरोध दर्शवला. आता त्यावेळी तत्कालीन सरकारने विरोध नोंदवला असला ते प्रत्यक्ष विरोध ज्या साली नोंदवला त्यावेळेला सत्तेत कुठली सरकार होती हे आता आपल्याला माहिती काढावी लागेल. मात्र हा निकाल मान्य करून महाराष्ट्र शासन शांत बसलेलं आहे. कर्नाटकात काँग्रेसचे शासन असल्यामुळे हा फक्त राजकीय मुद्दा करण्यात काही भाजपचे आणि सरकारचे आमदार खासदार व्यस्त आहेत आणि कर्नाटकचं राज्य असं करायला, काँग्रेसचं करायला. हे पहा, ते कर्नाटकाचं काँग्रेसचं राज्य हे कर्नाटकातल्या लोकांनी उभं केलेलं राज्य आहे, निवडून आणलेलं राज्य सरकार आहे. स्वाभाविक ते त्यांच्या राज्याचा विचार करणार. एक राज्य म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनं ज्या महाराष्ट्र सरकारला त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यांची जबाबदारी आहे की हा निकाल लागल्यापासून तुम्ही जायचं, तुमची ताकद आहे, महाराष्ट्र एवढा मोठं मोठं राज्य आहे, तुम्ही जायचं, मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घ्यायची, ह्याला आक्षेप नोंदावा. उत्तरात लेखी उत्तर जर त्या खात्याचे मंत्री देत असतील की कुणी आक्षेपही घेतला नाही, ही निंदनीय गोष्ट आहे.
ब्रिजेश कुमार न्यायाधिकरण झालं होतं.
तुम्ही विरोध करताय, तुमचा पुढचा वाटचाल काय असेल? आणि काँग्रेसची सरकार आहे, तुम्ही अलायन्समध्ये आहात काँग्रेस बरोबर, कर्नाटकामध्ये काँग्रेसची सरकार आहे, तर तुम्ही स्वतःहून काय ट्विट करणार आहेत किंवा काय?
हे आम्हीही त्या तत्कालीन त्या ठिकाणी पाटबंधारे त्यांचे जे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलणी झालेली आहेत. मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा आम्ही निरोप पाठवलेला आहे. ह्याला लवादापुढे काही आपल्याला पुरावे सादर करावे लागणार आहेत. कदाचित पुरावे सादर करायला आपण कुठेतरी कमी पडलो असेल. त्यांचं म्हणणं आहे की आम त्यानंतर आमचा हिप्परगी बॅराज आहे आणि त्यामुळे ही उंची वाढवल्यामुळे महाराष्ट्रापर्यंत पाणी येणार नाही. पण वस्तुस्थिती अशी आहे की आज सुद्धा आत्ता विद्यमान विद्यमान स्थितीत आपला राजापूर बंधारा हा पूर्ण पाण्याखालती आहे. वडनेरा समितीने रिपोर्ट तयार केला, त्या रिपोर्ट सुद्धा पूर्णपणे संदिग्ध निकाल लागला. पुन्हा समिती गठन केली, त्यांनी रिपोर्ट केला. पुराचं कारण अलमट्टी डॅम आहे का नाही हे सांगण्यात आपली कुठली समिती बरोबर उत्तर देऊ शकलेली नाही. आपल्याला काहीतरी तांत्रिक गोष्टी तयार कराव्या लागणार, हे राज्य शासनच करू शकेल. आणि आपल्याला पुन्हा एकदा त्या लवादापुढे जावं लागेल आणि त्या लवादाचा अपील म्हणून आपल्याला केंद्र शासनाकडे जावं लागेल की किमान हे निकाल तोपर्यंत तुम्ही हे ह्याची उंची वाढवू नका.
आज जे केंद्र सरकारने म्हटलंय, त्यांनी म्हटलं की लवादाच्या निकालावर किंवा लवादाच्या निर्णयावर आणि त्याच्या आधी जो हायड्रोलॉजिकल सर्व्हे झाला त्या दोन्हीवर कुठल्याही प्रकारचे ऑब्जेक्शन आले नाही, त्यामुळे टीम कॉन्स्टिट्यूट करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
ब्रिजेश कुमार यांच्या न्यायाधिकरणानं दोनशे टी एम सी.
म्हणजे फक्त थोडक्यात एक हरकत नोंदवायची आहे राज्याला एवढं असा विषय.
हो, तसं त्यांच्या उत्तरात हो, म्हणजे मला आता मी मला पहिली पाऊल तेच दिसते की महाराष्ट्र राज्याने पहिला तर ह्याच्यावर आक्षेप नोंदवावा. हा विचारलेल्या प्रश्नाचं उत्तरा उत्तरातनं त्यांनी काहीतरी बोध घ्यावा आणि ताबडतोब जाऊन आक्षेप नोंदवावा आणि ह्यात स्वतः सुद्धा तांत्रिक मुद्दे उपस्थित करावे. वस्तुस्थिती ही आहे, मी स्वतः त्या मतदारसंघाचा खासदार असून माझंही घर हे पुरात तीन वेळा पूर्णपणे पाण्यात गेलं होतं. ही परिस्थिती सांगलीची आहे आणि कोल्हापूरची सुद्धा आहे. आणि येणाऱ्या ह्या कृष्णेच्या पुलामुळे वारणेला सुद्धा पूर येतो आणि पंचगंगेला जी आमची ट्रिब्युटरीज आहेत त्या दोन्ही सुद्धा नद्यांना तिथे त्या ठिकाणी पूर येतो. कदाचित उंचीमुळे आम्ही वर आहे सांगली आणि कोल्हापूर त्या लेवलपेक्षा, कदाचित उंचीमुळे पाणी साठत नसेल, पण त्यांनी जो लेवल गाठतात पाचशे एकोणीसचा पाचशे तेवीसचा जर त्यांनी चोवीसचा गाठला तर त्याच्यामुळे जो फ्लो असला पाहिजे, पाऊस भरपूर होतो, पाचगणीपासून पाऊस येतो पूर्ण कृष्णा नदीला येत असतो, तो जो फ्लो पुढे गेला पाहिजे तो जात नाही आणि तो आमच्या घरातनं गावातनं शिरतो आणि त्यामुळे पुराचा खूप धोका होतो, जीवहानी होते मोठ्या प्रमाणात, आमच्या जनावरांची सुद्धा हानी होते, प्रॉपर्टीची हानी होते. अजूनही महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हा मुद्दा जरा गांभीर्यपूर्वक घेण्याची गरज आहे.
एक मुद्दा याच्यामध्ये एक पाहायला मिळालं, सगळे नेते माध्यमांना बाईट देत आहेत, पण लिखित स्वरूपात पत्र जे आहेत ते दिलं जात नाही. त्याच्यामुळे लिखित कोणता विरोध नाही असं सरकारच्या वतीने सांगण्यात आलंय. राज्य सरकार या संदर्भात अशीच भूमिका मांडायला पाहिजे. आणि दुसरा मुद्दा आहे की ब्रिजेश कुमार जो लवाद होता त्याच्यामध्ये दोनशे टी एम सी आणि पाचशे चोवीस मीटरपर्यंत वाढीस परवानगी दिली. या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने व्यवस्थित बाजू मांडली नाही.
नाही, बघा, आता नेमकं त्या मूळ लवादापुढे काय कागद प्रसिद्ध केली होती ती माहिती आम्ही मागितली, मी मागितली नव्हती. मी फक्त मला वाटत होतं की चांगला अजून निकाल लागला नसेल. आता हे उत्तरातनं स्पष्ट दिसतंय की निकाल हा लागलेला आहे. पुढचा प्रश्न आमचा लेखी स्वरूपात त्यांना तोच असणार आहे की नेमकं लवादापुढे झालेल्या पूर्ण प्रोसिडिंगची माहिती ही आम्हाला खासदारांना सुद्धा उपलब्ध करून द्या. म्हणजे महाराष्ट्र शासन तात्कालीन कोण त्यावेळेचे जे असेल ते ते आपले पुरावे सादर करायला कमी पडले आहेत का, मुद्दा मांडण्याला सादर करायला कमी पडलेला आहे का, हे आपल्याला त्यातनं अभ्यास काढावा लागणार.
दिल्लीच्या निकालानंतर कटेंगे तो बटेंगे हा संदेश मोदींनी इंडिया आघाडीला दिलाय आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस नेत्यांनी शेवटपर्यंत तानातानी केली असं संजय राऊतांनी म्हटलं आहे. काँग्रेसची यावर प्रतिक्रिया.
नाही, काँग्रेसची प्रतिक्रिया द्यायला मी क्वालिफाईड नाही आहे, मी अपक्ष असल्यामुळे. पण वस्तुस्थिती ही आहे की तिकीट वाटपात घोळ झाला हे कुणीही सांगू शकेल. खूप वेळपर्यंत हे चर्चेचं गुऱ्हाळ चालूच ठेवलं आणि निश्चित त्यामुळे थोडं आपण मागे पडलो आणि काही अंतर्गत गोष्टीचा स्वीकार आम्ही केलाच पाहिजे. आज बजेटचं चर्चा चालू आहे, कदाचित बजेटवर बोलायला संधी मिळाली तर तेही बोलू. थोडं फसवणूक कराय करण्यात भाजपची लोकं जनतेची फसवणूक करण्यात यशस्वी झालेले आहेत. आत्ताच आमच्या मतदारसंघात सुद्धा आणि जिल्ह्या राज्यात सुद्धा महिलांना च्या यादी कमी करत चाललेले आहेत. त्यामुळे खोटे आश्वासनं देण्यात, जुमलेबाजी करण्यात हे सरकार माहीर आहे आणि कदाचित दिल्लीत सुद्धा त्यांना त्या जुमलेबाजीमुळे आणि आमच्या अंतर्गत वादामुळे फायदा झाला असेल.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.